आमच्याद्वारे सांगितलेल्या कथा अनुभवांच्या सत्यतेचा दावा करीत नाहीत. कथांद्वारे कोणत्याही प्रकारचे अंधश्रद्धा पसरविणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे हा आमचा उद्देश नाही किंवा कोणत्याही धर्म किंवा पंथाला दुखवत नाही. उद्देश फक्त मनोरंजनाचा आहे.
मी अमोल गायकवाड पुन्हा एकदा आपल्यासमोर येत आहे सोनू की स्टोरी या चॅनलमार्फत. माझे सहकारी प्रशांतजी जाधव एक मजेदार स्टोरी घेऊन म्हणून आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहात. माझे सहकारी प्रशांत जाधव हे तुम्हाला थोडक्यात स्टोरी सांगतील. या सर्वांचा तुम्ही लाभ घ्यावा. प्रशांतजी, आपल्यासोबत काय प्रसंग झाला?
नमस्कार. प्रसंग म्हणजे मी सांगू इच्छितो की मुंबईमध्ये असा एक प्रकार झाला होता की म्हणजे जेणेकरून मे महिना हा म्हणजे एक प्रकारचा गरमी.
गरमी.
लोक कसे की घरात न झोपता जो कोण बाहेर, कोण कुठल्या अंगणामध्ये किंवा कुठल्या मैदानामध्ये ह्या प्रकारे असे झोपायचे. आणि आम्ही पण त्या मुंबईमध्ये त्या शहरामध्ये राहत होतो आणि आमची फॅमिली पण मोठी होती. तर आम्ही लोक काय करायचो की आमचं एक पटांगण होतं, म्हणजे मैदान म्हणावं असं तसं प्रकारे. आणि ओळखीचे मित्र होते सगळे, की आम्ही लोक एका सोबत त्या पटांगणात आम्ही लोक झोपायचो. ह्याचा बिस्तरा इकडे, ह्याचा बिस्तरा इकडे, असं झोपता झोपता आम्ही लोक ते दिवस काढायचो. गरमी कशी तरी आपली ढकलायचो, कसे तरी जावे, म्हणजे असा प्रकार होता.
पुढे टाकलाय बस.
आणि एक दिवशी असं झालं होतं की आम्ही रात्रीचे 12 वाजले होते आणि आम्ही लोक आमच्या इथे काहीतरी एक जयंतीचा प्रकार होता, आंबेडकर जयंती म्हणून.
होय का?
आणि त्यावेळेस आमच्याकडे क्रिकेटचे स्पोर्ट्स होते.
होय.
क्रिकेटचे स्पोर्ट्स होता होता एक 12 12:30 वाजले होते संपेपर्यंत. तर संपल्यानंतर आम्ही लोक त्या पटांगणात आम्ही लोक झोपायला आलो. झोपायला आल्यानंतर तर कसं होतं, जी आमची चाळ होती, चाळ जी होती ना, तशी चौरस होती.
हो.
चौरस होण्याविषयी म्हणजे कसं, एका फ्लोअर होती 12 एके 12 36 रूम होते. तर त्या 36 रूम ना एक असं 3-3 टॉयलेट होते, कॉमन टॉयलेट, सार्वजनिक.
कॉमन, सार्वजनिक टॉयलेट.
हां, पण असं हे बाहेर नव्हतं की तुमच्या 12-12 रूमला असायचे एक एक तुम्ही लोक टॉयलेट घ्या. तसं ग्राउंड फ्लोअर होता, फर्स्ट फ्लोअर, सेकंड आणि थर्ड. आणि मग त्या ग्राउंडमध्ये आम्ही लोक झोपायचो. एक दिवशी असं झालं, जयंती होती, थोडा उशीर झाला आणि आमच्या इकडे एक दुकान होतं, एक रजत मोहितेचं म्हणून. तर दुकान त्यांनी बंद केलं सगळं, जयंतीचा प्रकार पण बंद झाला स्पोर्ट्सचा. आम्ही लोक आमचे बिस्तर हाताळले आणि असेच पडलो होतो बिस्तरावरती बाहेरच आमच्या त्या पटांगणात.
बाहेरच पटांगणामध्ये.
आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की एका एका फ्लोअरला 36 असे 12-12, 12 के 12 म्हणजे 36 असे रूम होते आणि 12-12 लोकांना असे 3-3 असे हे होते, टॉयलेट होते.
रूम आहेत, रूम आहेत. सगळी टॉयलेट होते, शौचालय वगैरे.
हां, तर आम्ही लोक बोलता बोलता असं म्हणजे बिस्तर वगैरे केला होता, पण झोप येत नव्हती. गरमीचा प्रकार होता आणि स्पोर्ट्स पण त्यावेळेस म्हणजे हां, तर आम्ही थोडंसं बोललो की आपलं बोलता बोलता सॉरी, सगळं शांत एकदम सुखसुखाट झालं होतं.
गरमीचा प्रकार होता, थकले होते त्या टायमाला.
म्हणजे बोलता बोलता आपलं एक 1:15 1:30 वाजला होता आणि रात्रीचे.
रात्रीचे.
आणि एक कोणतरी बाई, एक आमचं मी सांगितलं तुम्हाला की 12-12 रूमला एक कॉमन असे टॉयलेट होते असे.
एक एक टॉयलेट होतं, बरोबर.
सफेद साडी घालून.
सफेद साडी घालून
हां, सफेद साडी घालून
टॉयलेटच्या इथं उभी होती
नाही, तिथून ती निघाली,
टॉयलेटमधून.
टॉयलेटमधून निघाली.
अरे बापरे,
आणि मग बोललो की रजनीमध्ये दुकान होतं, एक कॉमन दुकान असतं की तिथं सगळं खाऊ वगैरे भेटायचं असतं सगळं ते.
का वगैरे
आणि मग आम्ही लोकांनी काय केलं, ती तिथून निघाली. आमचा एक स्टेज होता, कॉमन स्टेज, तिथे काय पण असं कार्यक्रम व्हायचा.
कॉमन स्टेजवर कार्यक्रम वगैरे.
त्या तिथून त्या रजेच्या दुकानाच्या पाठी ती गेली. गेली. तसं आता आता तुम्ही कसे आहात तसे माझे मित्र होते, तुम्ही आहात किंवा अजून असे 4-5 जण. तर त्यातल्या एका मित्राने माझं बघितलं की बाबा असा असा प्रकार आहे. तिथून कोणतरी ती रजींच्या दुकानामध्ये गेले सफेद साडी घालून.
गेली सफेद साडी घालून.
तर आम्ही काय तो एवढा हे नाही केलं, तुला की कोणतरी असेल असेल तर बोला की तर त्यातला एक माझा मित्र म्हणतो की अरे नाही, हा काहीतरी सेक्साचा आहे, जे ती कोणतरी आयटम आहे, जिथे गेले तिथे हिरो कोणतरी उभा असेल.
असं इग्नोर केला तुम्ही, चला कशाला आपण कशा. हा
ओके, म्हणजे आमच्या मनामध्ये हा प्रकार चालू आहे, पण आम्हाला माहित नाही की ते हकीकत काय आहे ती.
हा प्रकार
ओके, आता ते असा विषय निघाला तर त्याच्यामध्ये एक मित्र काय म्हणतो की असं असेल तर आपण एक काम करूया, आपला पण फायदा होईल, आपण त्यांना रंग्यात पकडू.
रंगे तिथून जागेवरून उठलो. जागेवरून उठलो, पुन्हा काय सांगितलं नाही आम्ही लोकांनी, गपचूप तिथे गेलो. तिथून आम्हाला जायला एक बोलतात ना 2-3 सेकंद लागत असेल जायला. गेलो तर आम्हाला आवाज आला ऐकायचा, म्हणजे कोणतरी भांडण करते
होय, इकडेच.
तिथेच. ओके, म्हणजे आम्ही लोक गेलो ना तिथे, तर माझा मित्र बोललो, बघ मी बोललो ना काहीतरी हा असाच प्रकार आहे, आपला फायदा होईल. तुला बघ आपला फायदा असं असेल तर आपण थोडा 5 मिनिटं थांबू आणि ते काय आहे ते बघू. ती बाहेर आली ना तर तिला आपण रंग्यात पकडू, कोण आहे ती.
पकडू. बरोबर.
तर ठीक आहे, आम्ही 10 मिनिटं थांबलो, त्यांचं चालूच होतं. हे कधी संपेल? एकाने बोलवलं 2 वाजले. तर ठीक आहे, एक काम करू आपण इकडे जाऊया, काय आहे ते बघायला.
जाऊ बघायला काय प्रसंग आहे तो बघायला. बरोबर.
आता थोडीशी मला पण एक भीती निर्माण झाली माझ्या यामध्ये, कारण की ते हकीकत आम्ही होतो तिथे, थोडंसं मला पण आता भीती वाटायला लागली. तर मग आम्ही लोकांनी त्या दुकानच्या पाठी गेलो. पाठी गेलो ना तर कोणच नव्हतं.
मग तो भांडण्याचा आवाज कुठून येत होता?
मग आम्ही लोक असं काय झाला हा प्रकार? मग आम्ही लोकांनी सगळं थोडीशी जागा होती अशी शोधले इकडे इकडे, कोण नाही. आणि सगळे एका जागेत आलो, एका जागेत आलो आणि थोड्याशा अंतरावरती ती बाई परत आम्हाला दिसली.
दिसली. सफेद साडी घालून होती.
सगळे आता बघा माझ्या अंगावरती आता परत काटे उभा राहिले.
बरोबर. काटे मारायला आले.
आता ती दिसली तर म्हणलं, पण त्यावेळेस कसं होतं की आम्ही यंग होतो, हा प्रकार आम्हाला काय एवढा माहीत नव्हता की असं काय हा प्रकार घडतो की काय नाही ते.
माहीत नव्हतं. असेल म्हणून. आणि शहरा ठिकाणी ना असं काय होईल सांगता येत
हा, तर त्याचे माझा मित्र बोलतो की बघ काहीतरी झाला असेल तिथं, तो कोण असेल तो गेला असेल आणि ही ती गेली असेल.
नाही.
पण ती तिथं अशी उभी होती ना, ज्या प्रकारे अशी उभी होती की ती आम्हाला तिच्याकडे खेचत होती
समोर
समोर, म्हणजे आम्ही तिच्याकडे जावं, तिच्या ह्याच्यामध्ये आमच्यामध्ये जे काय असेल.
जावं.
तर त्याच्यामध्ये आमचा एक मित्र होता. मित्र बोललो की आम्हाला सांगितलं, म्हणतो बघ असा असा प्रकार आहे, हे आपल्याला इकडे दिसली, आपण गेलो दुकानात पण ती नव्हती आणि ती आता आपल्याला तिथे दिसते.
नव्हतं.
कधी कधी काय होतं की आपण असे 5-6 जण मित्र असतो, त्यामध्ये काय असतं की एकाच्या ह्याच्यावरती ना त्याच्या देवाचा एक हे असतो, हात असतो की तो आपल्याला सावरतो.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये आमच्या असा एक होता ना की त्याला ते समजलं होतं की हा प्रकार काहीतरी वेगळाच प्रकार आहे.
वेगळाच आहे जरा, वेगळाच प्रकार आहे.
मग त्याने आम्हाला काय केलं की बोला की बघ, आम्हाला त्यांनी ताकीद दिली तिथं, सावध केलं की बाबा हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे, आपण ह्याच्या पुढे जायचं नाही.
सावध केला मित्र, वेगळाच प्रकार आहे. जायचं.
कारण की आपण ते आपल्याला दाखवते, आज तिने आपण इथं दाखवलं, आपण इथे गेलो, त्यावेळेस आपण तिथे दाखवते, आपण तिथे जाऊ, पण ज्यावेळेस तिथे आपण हद्दीत जाऊ आपण परत नाही येणार.
तिथं. हो, परत नाही येणार, साहजिकच आहे.
ते म्हणलं की तरी पण आता माझ्या अंगावरती असे शेरे उभे असत आहे.
काट.
तर माझी म्हणजे ह्या काय प्रकार नसतो, कारण की आपलाच एरिया आहे, कोण आपल्याला बोलणार काय नाही, असं तसं हे ते. तर मग आम्ही बोललो की नाही, हा जो बोलतोय ना हे बरोबर आहे. आपण त्या जागेवरून जर पार केलं आपण परत येऊ की नाही येऊ आपल्याला नाही माहिती.
बरोबर.
मग आम्ही लोकांनी काय केलं, सरळ आलो, म्हणजे आपल्याला बिस्तर झोपलं. आणि ज्या बाथरूममध्ये ती बाई बाहेर परत आली होती त्या बारापर्यंत आम्ही लोकांनी नंतर विचारलं की बाबा असं असं आहे, असं असं आमच्या बरोबर झालं होतं, तर हा प्रकार बरोबर आहे काय? तो म्हणला की हा प्रकार खरोखरच आहे. इथे पौर्णिमा आणि अमावस्याला एक बाई बाहेर येते आणि ती बाई अशा अशा ठिकाणी इकून जाते आणि मग तो मनुष्य परत येत नाही. त्याच्यानंतर आम्ही कानाला खडा लावला की परत असं काय घडलं तर कोणाच्या पाठी जायचं नाही आणि कसली आस ठेवायची नाही, लालच ठेवायची नाही.
ठेवायची लालच वगैरे.
की आपण यंग आहे म्हणून आपल्याला त्याचा फायदा भेटेल त्या गोष्टीचा विचार करायचा नाही. आणि मग तो आम्हाला धडा शिकला, आम्ही धडा आम्हाला लागला की बाबा की हा प्रकार जसं म्हणजे आपल्याला पण भेटेल म्हणून आपण त्या पाडी गेलो होतो.
भेटेल.
पण बोलतात ना कोणाच्या एकाच्या कृपेने आपण परत आलो. माझं सांगण्याचं तात्पर्य असंच की सेक्स जेणेकरून आपण माझा फायदा उचलतो, अशा प्रकारे कधी कधी होतो की तो आपल्याच अंगावरती येतो. यंग पिल्लामध्ये सांगतो की आपण विचार करतो की दुसरा कोण करत असेल आणि मग आपला जो फायदा होईल, असा काही प्रकार नाही. थोडंसं बाळगा आणि व्यवस्थित जागेवरती तुम्ही हे करा.
तर मित्रांनो, आताच बघितलं आपले सहकारी प्रशांत जाधव यांच्याजवळ जो प्रसंग घडलेला, त्यांनी ती स्टोरी आपल्यासमोर सादर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.